Hello friends, welcome to MPSC Times. अजून बऱ्याच जणांना आपल्या चॅनलविषयी अजून माहिती नाही आहे, त्याच्यामुळं जर तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ जर बघत असाल तर सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला जे लेटेस्ट व्हिडिओ या चॅनलवरती पोस्ट होतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ओके, आता जवळपास आपण 3100 प्लस सबस्क्रायबर आपले, म्हणजे हा जो आज व्हिडिओ बनवतो आहे तेव्हा तर 3100 प्लस आपले सबस्क्रायबर झालेले आहेत, तेव्हा नक्कीच तुमच्या मित्रांना या चॅनलविषयी सांगा. ओके, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील नद्या, त्याच्यामधले जे गोदावरीचे खोरे आहेत ते क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये आज आपण पाहायचं आहे. ओके, तर सुरुवात करूयात आता godavari नदीचे खोरे. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये जे क्वेश्चन आन्सर्स आहेत ते ॲक्च्युली वन लाईन बीट्समध्ये त्या godavari नदीच्या खोऱ्याबद्दल सर्व क्वेश्चन्स कलेक्ट केलेले आहेत. यासाठी सौदी खतीब आणि विजय शिंदे यांचं पुस्तक वापरलेलं आहे, तेव्हा जो हे godavari नदीचे खोरे आहे ते तुमचं यामधून क्लिअर होईल एक्झॅक्टली. तर सुरुवात करूयात आता. godavari नदी ही कोणती वाहिनी आहे? तर godavari नदी जी आहे ती पूर्व वाहिनी आहे. ओके, godavari नदी महाराष्ट्रातील कोणत्या भागामधून वाहते? तर ते godavari नदी जी नदी आहे ती मध्य महाराष्ट्रामधून वाहते. godavari नदीचा उगम कुठे झालेला आहे? तर नाशिक जिल्ह्यात सह्याद्री पर्वतात त्र्यंबकेश्वरजवळ ब्रह्मगिरी डोंगरामध्ये godavari नदीचा उगम झालेला आहे. godavari नदी भारतातील कोणकोणत्या राज्यामधून वाहते? महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामधून godavari नदी वाहते. आंध्र प्रदेशातील कोणत्या ठिकाणी godavari नदी बंगालच्या उपसागरास मिळते? तर राजमहेंद्री येथे ती नदी मिळते. ओके, godavari खोऱ्याची सर्वसाधारण उंची किती मीटर आहे? 300 ते 550 मीटर इतकी आहे. godavari खोऱ्याचे उगम क्षेत्राजवळ पश्चिमेस उंची किती मीटर आहे? तर 1000 ते 1500 मीटर इतकी उंची आहे पश्चिमेस. ओके, नंतर godavari खोऱ्याचा कोणत्या दिशेकडे विस्तार जास्त आहे किंवा रुंदी जास्त आहे? तर पश्चिमेकडे आहे. किती आहे ती? 150 ते 200 किलोमीटर आहे पश्चिमेकडे. godavari खोऱ्याचा कोणत्या दिशेकडे विस्तार कमी आहे? ओके, पूर्वेकडे आहे. तर नांदेडजवळ ती फक्त 50 किलोमीटर आहे. godavari खोऱ्याचा विस्तार किती किलोमीटर आहे? 50 किलोमीटर फक्त नांदेडजवळ आहे. नंतर godavari खोऱ्याचा आकार कशासारखा दिसतोय? तर नरसाळ्याप्रमाणे आहे. भारतात गोदावरीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? तर 1465 किलोमीटर आहे भारतात गोदावरीची एकूण लांबी. नंतरचा प्रश्न असा आहे, महाराष्ट्रात गोदावरीची एकूण लांबी किती किलोमीटर आहे? 668 किलोमीटर आहे. भारतात godavari नदीचे जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? 3,12,812 चौरस किलोमीटर इतका आहे. किती? 3,12,812 चौरस किलोमीटर. नंतर महाराष्ट्रात godavari नदीचे जलवाहन क्षेत्र किती चौरस किलोमीटर आहे? 1,53,779 चौरस किलोमीटर आहे. किती? 1,53,779 चौरस किलोमीटर. नंतर महाराष्ट्रात godavari खोऱ्यामधून दरवर्षी सुमारे किती दशलक्ष घनमीटर पाण्याचा प्रवाह वाहतो? 37,830 चौरस किलोमीटर. 37,830 चौरस किलोमीटर. godavari खोऱ्याने भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? 10% क्षेत्र व्यापलेलं आहे. godavari खोऱ्याने महाराष्ट्राचे एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? 49%. godavari नदी महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यामधून वाहते? 8 जिल्ह्यामधून वाहते ती. आता godavari नदी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामधून वाहते? तर नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, बीड, परभणी, गडचिरोली आणि नांदेड या 8 जिल्ह्यामधून godavari नदी वाहते.
godavari नदी तेलंगणा राज्यातील कोणत्या ठिकाणी प्रवेश करते? तर धर्माबाद येथे प्रवेश करते. ओके, नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद येथून तेलंगणा राज्यामध्ये प्रवेश करते आणि इथून पुढे काय होतं, तेलंगणामधून आंध्र प्रदेशमध्ये प्रवेश करून ती बंगालच्या उपसागरास मिळते. आता कोणत्या टप्प्यामध्ये godavari नदी प्रभावी खनन कार्य करते? ओके, तर ते वरच्या टप्प्यामध्ये. उगमापाशी प्रभावी खनन कार्यामुळे godavari ने वाहून आणलेला गाळ मराठवाड्याच्या विस्तृत भागात साठला असून कोणत्या जिल्ह्यात गाळाची मैदाने निर्माण झालेली आहेत? तर बीड, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये गाळाची मैदाने निर्माण झालेली आहेत. नंतरचा प्रश्न असा आहे, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, नगर जिल्ह्याचा उत्तर भाग व मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांचा समावेश कोणत्या नदी खोऱ्यामध्ये होतो? आन्सर आहे याचं godavari नदी खोऱ्यामध्ये. godavari नदी खोऱ्याचे विभाग कुठले कुठले आहेत आता? तर godavari नदीचे मुख्य खोरे एक godavari पूर्णा नदीचे खोरे, मांजरा नदीचे खोरे, पैनगंगा नदीचे खोरे, वर्धा नदीचे खोरे, वैनगंगा नदीचे खोरे, प्राणहिता नदीचे खोरे आणि इंद्रावती नदीचे खोरे हे असे उपविभाग आहेत godavari नदी खोऱ्याचे. नंतर godavari नदी कोणत्या डोंगर रांगांच्या दरम्यान वाहते? सातमाळा अजिंठा आणि हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगादरम्यान godavari नदी वाहते. godavari नदी सातमाळा अजिंठा डोंगर रांगांच्या कोणत्या दिशेकडून वाहते? दक्षिणेकडून वाहते. सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या दक्षिणेकडून वाहते godavari नदी. नंतरचा प्रश्न आहे, godavari नदी हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांगांच्या कोणत्या दिशेकडून वाहते? उत्तरेकडून वाहते. नंतर द्वीपकल्पीय पठारी प्रदेशातील सर्वाधिक लांबीची नदी कोणती? आन्सर आहे godavari. ओके, नंतरचा प्रश्न आहे, godavari नदी गडचिरोली जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणाहून महाराष्ट्रात प्रवेश करते? सिरोंचा येथून. ओके, सिरोंचामधून महाराष्ट्रात प्रवेश करते. godavari नदी नांदेड जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणाहून तेलंगणा राज्यात प्रवेश करते? धर्माबाद येथून. नंतर कोणत्या डोंगर रांगेमुळे godavari चे खोरे तापी खोऱ्यापासून अलग झालेले आहे? सातमाळा अजिंठा. नंतरचा प्रश्न आहे, कोणत्या डोंगर रांगेमुळे godavari चे खोरे भीमा खोऱ्यापासून अलग झालेले आहे? बालाघाट. ओके, नंतर भारतात सर्वात मोठे नदी खोरे गंगा नदीचे असून दुसऱ्या क्रमांकाचे नदी खोरे कोणते? godavari चे खोरे. नंतरचा प्रश्न आहे, नाशिक जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी godavari नदीवर देशातील पहिले मातीचे धरण बांधलेले आहे? गंगापूर. ओके, नंतर औरंगाबाद जिल्ह्यात पैठण येथे godavari नदीवर धरण असून या धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? त्याला म्हणतात नाथसागर. नंतरचा प्रश्न आहे, दक्षिण भारताची गंगा असे कोणत्या नदीला म्हटले जाते? godavari ला. नंतर godavari खोऱ्यातील उस्मानाबाद जिल्ह्यात काही प्रमाणात कोणते खनिज सापडते? चुनखडी. नंतरचा प्रश्न आहे, नाशिक, पैठण, त्र्यंबकेश्वर, गंगाखेड, कोपरगाव, नांदेड ही गावे कोणत्या नदीच्या काठावर वसलेली आहेत? आन्सर godavari. नंतरचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यातील टोके येथे godavari नदीसोबत कोणत्या नदीचा संगम झाला आहे? प्रवरा नदीचा संगम झालेला आहे. नंतर गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा येथे godavari नदीसोबत कोणत्या नदीचा संगम झालेला आहे? प्राणहिता. नंतर godavari नदीच्या विस्तृत आकार व विस्तारामुळे godavari नदीस काय म्हणतात? वृद्धगंगा म्हणतात. ओके, संतांची भूमी म्हणून कोणते नदी खोरे ओळखले जाते? godavari चे खोरे.
नंतरचा प्रश्न आहे, godavari नदीचे राजमहेंद्रीपासून 10 किलोमीटर अंतरावर व समुद्रापासून 80 किलोमीटर आधी समुद्रात मिळण्यापूर्वी दोन उपवाहिन्या नद्यांमध्ये विभाजन होते. त्यांना काय, कुठल्या नद्या म्हणतात त्यांना? एक आहे ती गौतमी नदी आणि दुसरी आहे ती वसिष्ठी नदी. ओके. नंतरचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेशात कुंदाकुर्ती येथे godavari नदीचा कोणत्या दोन नद्यांसोबत संगम होतो? आन्सर आहे मंजिरा नदी आणि हरिद्रा नदी. म्हणजे ते त्रिवेणी संगम झालेला आहे. कुठं? आंध्र प्रदेशातील कुंदाकुर्ती येथं. कोणत्या नद्या? मंजिरा नदी, हरिद्रा नदी आणि godavari नदींचा त्रिवेणी संगम झालेला आहे. नंतरचा प्रश्न आहे, आंध्र प्रदेशात दर 12 वर्षांनी कोणता मेळा godavari नदीवर भरतो? आन्सर आहे पुष्करम मेळा. ओके. कोणत्या नदीच्या त्रिभुज प्रदेशात ॲव्हिलेनिया प्रजातीची मँग्रोव्ह झाडांची जंगले आढळतात? godavari चे खोरे. नंतर जोड्या लावायला प्रश्न कसा विचारतात? एक godavari खोऱ्यातील धरणे आणि ते धरणे कोणत्या नदीवर आहेत? ओके. आता गंगापूर धरण आहे godavari नदीवरती आहे, भंडारदरा धरण प्रवरा नदीवरती, येलदरी धरण आहे ते दक्षिण पूर्णा नदीवरती आहे, मन्याड धरण मन्याड नदीवर, दारणा धरण आहे ते दारणा धरणावरती आहे, सॉरी दारणा नदीवर आहे, सिंदफणा धरण आहे ते सिंदफणा नदीवरती आहे, सिद्धेश्वरचं धरण आहे दक्षिण पूर्णा नदीवरती आहे आणि जायकवाडीचे जे धरण आहे ते godavari नदीवरती आहे. ओके, या जोड्या लावायला असं विचारू शकतात. नंतरचा प्रश्न आहे जोड्या लावायचा. <clears throat> godavari नदीचे जे उपखोरे आहेत आणि त्यांना मिळणाऱ्या ज्या उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत यांच्या कदाचित जोड्या लावायला ते विचारू शकतात. ठीक आहे. तर godavari मुख्य खोरे, आता उजव्या किनारे मिळणाऱ्या उपनद्या कुठल्या आहेत? दारणा, प्रवरा, मुळा, बोरा, सिंदफणा, बिंदुसरा, कुंडलिका आणि सरस्वती. ठीक आहे. नंतर godavari पूर्णा खोरे, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या अंजना, गिरजा, कापरा आणि दुधना. मांजरा नदीचे खोरे, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या नद्या कुठल्या आहेत? तावरजा, तेरजा आणि गिरणा. ओके. पैनगंगा नदीचे खोरे, उजव्या किनाऱ्याने मिळणारी नदी कुठली आहे? कयाधू. नंतर आहे वर्धा खोरे, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या आहेत वेमला, निरगुडा आणि विदर्भ. पुन्हा वैनगंगा खोरे, उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या कुठल्या आहेत? कन्हान, पेंच, कोलार, नाग, मूल, अंधारी आणि पठारी. ओके. नंतरचा प्रश्न असा आहे की जोड्या लावा godavari नदीच्या उपखोऱ्यांनी. आता मागाशी आपण पाहिलं उजव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या, आता डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या उपनद्या बघूया. godavari चे मुख्य खोरे कादवा, शिवना, खाम. ओके. godavari पूर्णाचे खोरे खेळणा नदी, डाव्या किनाऱ्याने कुठली नदी मिळते? खेळणा. मांजरा नदीचे खोरे मनाड आणि लेंडी. नंतर पैनगंगा नदीचे खोरे पूस, आर्णा, वाघाडी आणि खुनी. वर्धा नदीचे खोरे आहे कार, बोर, नंद आणि एरी. आणि वैनगंगाचे खोरे आहे सूर, चुलबंद, गाडवी, खोब्रागडी, बाग, कठराणी, फुहर, बांदिया आणि डोंगरी. नंतर प्राणहिता इंद्रावती खोरेला डाव्या किनाऱ्यावर कुठली नदी मिळते? कोठारी नदी. ओके. तर अशा पद्धतीनं उजव्या किनाऱ्याने डाव्या किनाऱ्यावर जोडला होती ते विचारू शकतात. नंतर आहे इंद्रावती नदी कोणत्या राज्यामध्ये उगम पावते? मध्य प्रदेशमध्ये. इंद्रावती नदी विदर्भाच्या कोणत्या जिल्ह्याची आग्नेय सरहद्द निर्माण करते? गडचिरोली जिल्ह्याची. आंबेजोगाईजवळ मांजरा नदीच्या काही पाट्यांचे नदीचौर्य कोणत्या नदीने केलेले आहे? वाना नदीने. ओके. नंतर आहे godavari खोऱ्यात जसजसे पूर्वेकडे जावे तसं godavari खोऱ्याचा विस्तार कसा होत जातो? कमी होत जातो. पूर्वेकडे जसं जावं तसं godavari खोऱ्याचा विस्तार हा कमी होत जातो. कोणत्या नदी खोऱ्याचे उत्तर आणि दक्षिण दिशेत जलविभाजक स्पष्टपणे दिसतात? godavari नदी खोऱ्याचे.
नंतरचा प्रश्न आहे, वर्धा व वैनगंगा यांच्या संयुक्त प्रवाहास काय म्हणतात? प्राणहिता म्हणतात. कोणत्या नदीने महाराष्ट्र, आता हे जे godavari नदीचे जे उपखोरे आहेत त्यामधल्या ज्या नद्या असतील तर त्यांच्या संबंधित हे थोडेफार प्रश्न आहेत. वर्धा व वैनगंगांच्या संयुक्त प्रवास काय म्हणतात? प्राणहिता. पण कोणत्या नदीने महाराष्ट्र व आंध्र प्रदेशातील सुमारे 117 किलोमीटर सरहद्द तयार केलेली आहे? आन्सर आहे प्राणहिता. गडचिरोली जिल्ह्यात सरहद्दीवर गोदावरीला कोणती नदी येऊन मिळते? प्राणहिता नदी. नंतर आहे वैनगंगा नदीचा उगम कोठे होतोय? महाराष्ट्राच्या सरहद्दीबाहेर मध्य प्रदेशात मैकल पर्वतरांगात शिवनी जिल्ह्यात दरकेसा टेकड्याजवळ भाकल येथे वैनगंगा नदीचा उगम होतो. नंतरचा प्रश्न आहे, चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद्द कोणत्या नदीमुळे निर्माण होते? आन्सर आहे वैनगंगा. वर्धा नदीचा उगम कोठे होतो? मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेत. ओके. नंतर वर्धा अमरावती जिल्हा व यवतमाळ जिल्ह्याची पूर्व सरहद्द कोणती नदी निर्माण करते? आन्सर वर्धा. यवतमाळच्या पूर्व सरहद्दीवर बल्लारपूर येथे वर्धा नदीला कोणती नदी येऊन मिळते? आन्सर काय? पैनगंगा आहे. नंतर आहे बीड जिल्ह्याची दक्षिण सरहद्द कोणत्या नदीमुळे निर्माण होते? आन्सर आहे मांजरा नदीमुळे. ओके. नंतर कोणत्या जिल्ह्यादरम्यान godavari नदी बेसॉल्ट खडकमय भागातून वाहते? आन्सर आहे नाशिक ते नांदेड दरम्यान. नंतर बेसॉल्ट खडक कठीण स्वरूपाचा असल्याने खनन कार्य कसं असतं? कमी असतं. नंतरचा प्रश्न आहे, मांजरा नदी कोणत्या जिल्ह्यातून तेलंगणा राज्यात प्रवेश करते? बीड आणि लातूर. नंतरचा प्रश्न आहे, मांजरा नदी कोणत्या जिल्ह्यात godavari नदीला मिळते? आन्सर नांदेड. प्रवरेची सहाय्यक नदी कोणती? आन्सर मुळा. ओके. प्रवरा नदीवर अहमदनगर जिल्ह्यात भंडारदरा येथे कोणता धबधबा आहे? रंधा. संगमनेर व नेवासे ही ठिकाणे कोणत्या नदीच्या काठी वसलेली आहेत? प्रवरा. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी कोठे सांगितली होती? नेवासे. ओके. आता जोड्या लावायला प्रश्न विचारू शकतात, नद्या आणि संगमनाचं ठिकाण. godavari प्रवरा या दोन नद्या संगम कुठे झालाय? टोके येथे. godavari प्राणहिता नद्यांचा संगम कुठे झालाय? सिरोंचा येथे. आणि प्रवरा आणि मुळा नद्यांचा संगम कुठे झालाय? नेवासे येथे. ओके. आता प्रवरा व महाळुंगी या नद्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोठे मिळतात? संगमनेरजवळ मिळतात. कुठल्या? प्रवरा आणि महाळुंगी. गोदावरीच्या खोऱ्यामध्ये कोणती पिके घेतली जातात? गहू, कापूस, ज्वारी आणि ऊस. आणि godavari खोरेचा जे नकाशा आहे किंवा जे आकृती आहे ते कशी दिसते? साधारणपणे ह्या पद्धतीने दिसतं. ओके. फक्त ते तुम्हाला एक सिम्बॉल दाखवतील आणि हे कुठलं नदी खोऱ्याचं क्षेत्र आहे, आकृतीत कोणत्या नदी खोऱ्याचं क्षेत्र दर्शवलं आहे ते सांगा म्हणतील. तर अशा पद्धतीने हे godavari नदीचा खोऱ्याचा हा नकाशा आहे. ओके, ह्या पद्धतीनं असतं. तर अशा पद्धतीनं आपलं हे godavari नदीचं खोरं आहे. क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये याच्यासाठीच बनवले की ते पटकन तुमची कन्सेप्ट तुमची एकदम क्लिअर होईल. ओके, ठीक आहे. अजून जर तुम्हाला काही याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने जर गेलं तर तुम्ही पटकन पटकन तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होतील. आणि मेन थिंग कसं असतं की तुम्हाला प्रश्न विचारायची सवय पाहिजे त्याला, तर ते तुम्हाला एकदम पटकन आसानीमध्ये क्लिअर होऊन जाईल ती कन्सेप्ट तिथल्या तिथेच. ठीक आहे. तर हे अशा पद्धतीनं godavari नदीचं खोरं आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे. जवळपास 49% क्षेत्र महाराष्ट्रातलं godavari नदीनं आपल्या व्यापलेलं आहे. ठीक आहे. तर अजून जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता.
नंतर जर तुम्हाला याचे नोट्स वगैरे समजा जर पाहिजे असतील तर थोड्या दिवसानंतर म्हणजे जसे टॉपिक कवर होतील त्याच्या तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करण्यासाठी करण्यात येतील. आणि जर तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चांगले चांगले व्हिडिओज आपण नक्कीच 100% कवर करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला याचा नक्कीच चांगला असा फायदा होऊ शकतो. Okay, thanks for the watching. आणि समजा तुम्हाला काही शंका वगैरे असतील तर व्हॉट्सअपवरती तुम्ही माझे मेसेज करू शकता. ओके, म्हणजे तुम्हाला नंबर आता नंबर सांगतो, एक मिनिट. तर हा माझा नंबर आहे 9689566542. Okay, doctor Nitin. आणि जर तुम्हाला मेल करायचा असेल तर crackmpscexam@gmail.comवरती तुम्ही मला मेल करू शकता. ठीक आहे. Okay, thanks for the watching and all the best.